शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज आपण वांगी पिकामध्ये ग्राफ्टिंग वांग्याचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो. ह्या प्लॉटला किती तारीख किती तारखेची लागण आहे?
19 सप्टेंबर.
19 सप्टेंबरची लागण आहे. आज प्लॉटला 9 महिने कंप्लीट झालेले आहेत. सुंदर असा प्लॉट शेतकरी मित्रांनो. ह्या प्लॉट पहिल्या दिवशीपासून आपल्याकडे कन्सल्टिंगला आहे आणि या प्लॉटमध्ये शेतकऱ्याने दोन प्रयोग केलेले आहेत. त्या प्लॉटमध्ये निम्मा प्लॉट हा रिकटिंग घेतलेला आहे, निम्मा हा जुन्या पद्धतीने ठेवलेला आहे. तुम्हाला आता ही सुरुवातीला जो प्लॉट आहे हा न रिकट केलेला हा प्लॉट दाखवतो. हा न रिकट केलेला प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटबद्दल जर शेतकरी माहिती देतील. जरा पुढे अभिषेक, जरा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अभिषेक मनोहर शिंगाणा, राहणार वड्डे.
Mobile number.
Mobile number 7798716097.
बरं, आपल्या कन्सल्टिंगबद्दल आणि खर्चाबद्दल इतर शेतकऱ्यांना तुमच्या वैयक्तिक काय सांगशील?
कन्सल्टिंग एक नंबर आहे. कन्सल्टिंग लावले की फायदा ही 100% होतोच.
बरं, आणि खर्चाचं प्रमाण?
खर्चाचं प्रमाण अगदी कमी आहे.
एकदम कमी फायदा जास्त आहे.
कमी आहे आणि फायदा जास्त आहे. फायदा जास्त.
आणि आपण जे नियोजन शेड्यूल देतो ते तारखेवाईज दिलेलं असते, त्याचा बरोबर आपल्याला
तंतोतंत उपयोग करून बरोबर अगदी.
जे अमावस्या पौर्णिमेला आम्ही जे शेतकरी मित्रांनो मी जे नियोजन देतो त्याचं नियोजन जर शेतकरी मित्रांनो तंतोतंत फॉलो केलं तर किडीचं प्रमाण एकदम कमी राहतं. आज तुमच्या आता किडीचं प्रमाण किती टक्क्यावर आहे?
आता 100 किलो मागे एक साधारणमध्ये एक 7-8 वांगी खिडकी निघतात.
हा, 100 किलो माग हा शेतकरी फक्त 7-8 वांगी म्हणजे अर्धा ते पाऊण किलो असे ह्याची खिडकी निघत आहे. पूर्ण आभाळी वातावरण आहे. प्रत्येक आता दुसरे जे शेतकरी प्लॉट आहेत त्या प्लॉटवरती किडीचं प्रमाण एकदम प्रमाणाच्या वर, जिथे जिथे एका जागी 50-50% तिथं आज आपल्याकडे जे कन्सल्टिंगला प्लॉट आहे तिथं फक्त शेतकरी मित्रांनो किलोभर आहे. 100 किलोमध्ये आज 7-8 वांगी शेतकरी म्हणतात. किलोभर जरी धरलं तर टक्केवारीत मोजता येणार नाही, एवढं कमी प्रमाणात शेतकरी मित्रांनो कीड निघत आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या आणि कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न हा माझा उद्देश आहे. तो महाराष्ट्रभर काम करताना आपण साध्य केलेला आहे. त्यातला आता आपण मी व्हिडिओ घेतलेला आहे. आता तुम्हाला हे जुना प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, हा ग्राफ्टिंगच आहे, त्याचा रिकट घेतला नाही आणि आता दुसरा निम्म्यातनं पुढे हा शेतकऱ्याने प्रयोग केलेला आहे, रिकट घेतलेला आहे. होत माझं. आणि आज प्लॉटला 9 महिने कंप्लीट झालेले आहेत, तरी पण शेतकरी मित्रांनो डेटावरती क्वालिटी बघा. आपण जे देतो नियोजन त्याचं प्रॉपर म्हणजे प्रॉपर शेतकरी मित्रांनो आलेलं आहे. आणि वरून बी एकदा वरून असं पूर्ण प्लॉट दाखवून घे. पूर्ण हा ग्राफ्टिंग प्लॉट आहे. आज जुलै किती 19 सप्टेंबरची लागण आहे शेतकरी मित्रांनो.
19 सप्टेंबर.
आज दिनांक 12 मे 2025 चालू आहे शेतकरी मित्रांनो. 8 ते 9 महिने झालेले, तरी पण मालावरची क्वालिटी बघा. आणि या शेतकऱ्याने निम्मा प्लॉटवरती आता दुसरा प्रयोग केलेला आहे, ते बी तुम्हाला आता दाखवतो. प्लॉटवरची सेटिंग बघा, डेटावरची महत्वाची गोष्ट क्वालिटी बघा. आज मिरज मार्केट 45 रुपये किलो रेट चालू आहे. हा आज बघितला पलीकडचा तो प्लॉट बघितला होता शेतकरी मित्रांनो, तो रिकट घेतला नव्हता. पण या शेतकऱ्यांनी जो प्रयोग केला होता आपण सांगितलं होतं की निम्म्या प्लॉटचे आपण रिकट घेतलेले. आज रिकट होऊन किती दिवस कंप्लीट झालेले?
आज 43 दिवस.
43 दिवस झाले. या प्लॉटचा माल चालू झालेला आहे.
चालू झालं.
या प्लॉटचं जरा सेटिंग दाखवून घ्या. या प्लॉटला 43 दिवस कंप्लीट झालेले आहेत. या मालाचं शेतकरी मित्रांनो या प्लॉटला आता हे चालू झालेलं आहे, माल चालू झालेला आहे.
ग्राफ्टिंग वांग्यामध्ये शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की जे आपण रिकट घेतले की प्लॉट पूर्ण व्हायरसवर जातो, तसं काय होत नाही. या शेतकऱ्यांना रिकट घेतल्यानंतर सुंदर असं शेतकरी मित्रांनो रिझल्ट आले. पूर्ण सेटिंग बघा आणि मालावरती क्वालिटी बघा. महत्त्वाची गोष्ट डेटावरची क्वालिटी. वांग हा मार्केटमध्ये डेटाच्या क्वालिटीवर शेतकरी मित्रांनो विकलं जाते, त्यामुळे डेटाची क्वालिटी प्रॉपर असणं महत्त्वाचे आहे. आणि ह्या हंगामामध्ये किडीचं प्रमाण जास्त आहे. आता मेला आपल्याला तर मान्सूनला सुरुवात होत आहे, ढगाळ वातावरणाला सुरुवात होत आहे. महत्त्वाची गोष्ट, वांगी पिकामध्ये आता रेट वाढायला चालू झाले आहे. रेट वाढण्याचं कारण म्हणजे आवक कमी व्हायला चालू झालेलं आहे, का तर किडीचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे ते लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या. महाराष्ट्रात पण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो, प्रामुख्यानं वांगी, कारले या भाजीपाल्याचं कन्सल्टिंग करतो. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा प्लॉट कसा आहे. धन्यवाद. मी व्हिडिओ थांबवतो.